अहो चला, जेवण वाढले.
अगं मला जेवण नको, कारण मी तंबाखू खाल्लाय. एक काम कर, तू जेवून घे, मी डायरेक्ट संध्याकाळीच जेवण. आता तंबाखू आहे माझ्या तोंडात.
ह्यांना ना तंबाखू मुलांना जेवणाचं पण भान नाही. अहो हे काय आहे, सकाळ संध्याकाळ तंबाखू तंबाखू. हे बघा, ह्या तंबाखूमुळे किती भयंकर आजार होतात कॅन्सर सारखे.
हो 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 हो, टाकतो टाकतो टाकतो. काय करू, मला तंबाखूशिवाय राहता येत नाही, माझं डोकं जड झाले.
खा खा तंबाखू खा, तुम्हाला नाही सुटणार तंबाखू. आता एक काम करा, आम्हा तिघांनाही विष द्या. तुम्ही पण तंबाखू खायला मोकळे, आम्ही पण मोकळे.
मला माफ कर, मी आजपासून तंबाखूला शिवणार पण नाही.
अरे जय, मम्मी बघ ना तुला कशाला तरी बोलवतीये.
हो. हे माझी मॅगी दीदी.
ए वाव जय, एक मिनिट दाखव ना. काय रे जय, रडतोस का?
त्या पोराने मला मारलं.
कोणी मारलं रे आमच्या जयला? परत जर आमच्या जयला हात लावलात ना तर गाठ माझ्याशी आहे. चला फुटा इथून.
दीदी.